पुणे-सोलापूर रोडवर रात्रभर पडलेल्या पावसाने लोणी कदम वाकवस्तीतील जनजीवन विस्कळीत झाले असून लोकांच्या घरात पाणी घुसल्याने जीवनावश्यक वस्तूंचे नुकसान झाले. शेतीतील पिके देखील पाण्याखाली गेल्याने शेतीचे नुकसान पण मोठ्या प्रमाणात झाले असून शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. संपूर्ण हायवेवर देखील पाणी साचल्याने वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. संपूर्ण पुणे जिल्ह्यात पावसाने थैमान घातल्यामुळे शेतकरी व नोकरदार हैराण झालेत. चारही हायवेवर वाहनांची गर्दी होऊन प्रवासात अडथळे निर्माण झाले आहेत.
लोणी काळभोर येथे ढगफुटी सदृश्य पाऊस. वाकवस्ती ग्रामपंचायतचा परिसर पूर्णपणे पाण्याखाली. आज सकाळचे 6:30 वाजता रात्रभर झालेल्या पावसाचा निचरा होण्याकरता कुठंच जागा ठेवलेली नसल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे. काही दिवसांनी पाण्याखाली जाणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.